शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 29 मे, वार बुधवार, दुपारच्या या बातमीमध्ये खास करून आपल्या हाती आलेले दुपारपर्यंतचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर कापूस उत्पादक शेतकरी कोणत्या कारणामुळे रस्त्यावर उतरतानाचे चित्र आहे, तर ते सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की गेल्या 2 दिवसापासून आपण वेळेवर व्हिडिओ टाकला नाही, काल तर टाकलाच नाही, कारण माझ्या वैयक्तिक कारणामुळे व्हिडिओ टाकणं झालं नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. इथून पुढे तुम्हाला नियमित वेळेवरती व्हिडिओ बघायला मिळेल. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव बघू. एकदा पावत्या दाखवतो. पहिली पावती तुम्हाला बघायला मिळत आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7385. दुसरी पावती आहे मानवतची, 7400पर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. <clears throat> त्यानंतर तिसरी पावती आहे 7400ची एक पावती आणि दुसरा काटा 7150चा पण आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7410 रुपयाची पावतीसुद्धा आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर अजून एक 7425 रुपयाची एक पावती शेतकऱ्याला आज कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे सर्वात जास्त आज 7475 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. किमान 7350, सरासरी 7400. मित्रांनो, सध्या हरभऱ्याचा विचार केला तर अकोटा कोल्याला 7020ची पावती आहे पा हरभऱ्याची. त्यानंतर मित्रांनो, हरभरा झाल्यानंतर तुरीचा विचार केला तर तुरी अकोला येथे 12,245पर्यंत भाव चालू आहे. <clears throat> काल अकोट अकोला या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त 8045पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. आजची पावती अजून यायची बाकी. मित्रांनो, पारशिवनी या ठिकाणी आज कापसाला 466 क्विंटल आवक होऊन 7200 रुपयापर्यंत भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती झाल्यानंतर, सॉरी, अमरावती 70 क्विंटल आवक होऊन 7300 रुपये भाव मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा या ठिकाणी 400 क्विंटल कापसाची आवक होऊन 7300 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. आता बातमी बघू. अकोल्यात विक्रेत्यांचा बंद, कपाशीच्या बियाण्यासाठी शेतकरी रस्त्यावर, वडेट्टीवारांचा सरकारवर आरोप. मित्रांनो, कपाशीच्या एका वाणाची मागणी दररोज गंभीर वळण घेत आहे. शेतकऱ्यांच्या आक्रमकतेपुढे सर्व यंत्रणा हतबल झाली आहे. मंगळवारी तारीख 28 शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरत आंदोलन केले. शेतकऱ्यांचा आक्रमक पवित्रा पाहून विक्रेत्यांनी दुकान बंद करीत जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेत आपली बाजू मांडली. अकोल्यात कपाशीच्या बियाणे विक्री प्रकरण तापले आहे. दरम्यान या प्रकरणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी उडी घेत सरकार प्रशासन एसीमध्ये कुल एसीमध्ये कूल आहे, तर बियाणांसाठी शेतकऱ्यांची दिशाभूल करीत आहे असे ट्विट करीत शासनावर टीकेची झोड सध्या उठवली आहे. मित्रांनो, यंदाच्या हंगामासाठी शासनाने 16 मे पासून बियाणे विक्रीस मान्यता दिल्यानंतर पहिल्या दिवसापासूनच अकोल्यात कपाशीच्या एका वाहनाचे बियाणे मिळवण्यासाठी शेतकरी रांगा लावत असतानाचे चित्र दिसत आहे. कंपनीने बियाणाचा कमी पुरवठा केल्याने हे दिवस आता घेत आहे. धन्यवाद, भेटूया.